एवढी शॉपिंग केली त्यांनी.
अजून करायची ना बाई.
या ना मग.
अजून अजून स्वेटर घ्यायचंय तुझ्या पप्पांना.
तुमच्यासाठी आम्ही. घ्या घ्या घ्या.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. पूजा मला बोलली की आज मस्त पनीरची भाजी बनव मम्मी. तर पनीर आणून दिलेलं होतं मला राहुलने आणि पनीरच्या भाजीच्या वाटणाचीही तयारी चालू आहे. तर मी कांदा टोमॅटो कापून घेतला आणि लोखंडी छोटी कढई आहे माझी. तर ही कढई मला the Indus valley कंपनीकडून आलेली आहे. भरपूर हेवी आहे पण छान आहे. भाजीसाठी इथे मी काजू आणि बदाम पाण्यामध्ये भिजत ठेवले थोडा वेळ. बासमती तांदूळ आणलेला होता तर राईस बनवायचा होता पनीरच्या भाजीसोबत आणि सर्व काही तयारी चालू होती माझी. कांदा पण थोडासा गुलाबी रंगावरती हलकासा भाजून घेतला. पनीरच्या भाजीचं वाटण तयार करायचं आहे तर यामध्ये टोमॅटो पण टाकते. टोमॅटो थोडासा कचरट होता पण 2 टोमॅटो मी कापले आणि यामध्ये थोडासा लसूण पण टाकला. आता हे वाटण आहे ना छान पटकन मऊ व्हावं यासाठी मी यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते, म्हणजे वाटण पटकन भाजलं जातं. आणि 10 ते 15 मिनटं आहे ना हे छान असं लोखंडी कढईमध्येच भाजून घेतलं. आणि बाजूच्या शेगडीवरती ना राईस करण्यासाठी मी ना पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ आणि तेल टाकलं, थोडंसं जिरं वगैरे काही टाकलं नाही. आणि पनीरचे काप पण आता करून घेते. सध्या आता पूजाला जे पण खावंसं वाटलं ना तर ते मी करून देते. कामाच्या धावपळीमध्ये तिच्याकडे थोडंसं दुर्लक्षच झालं आहे. तर चला आता इथे वाटण छान असं परतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काही काढून घेते आणि यामध्येच आता थोडंसं आलं टाकून घेते. आलं मी सकाळी किसून पाण्यामध्ये उकळवलं होतं आणि ते पाणी गाळून मी पिते. आलं फेकून न देता मग मी त्याचा वापर आहे ना भाज्यांमध्ये करते किंवा चहामध्ये टाकते. तर आता ह्या वाटणामध्ये मी काजू बदाम भिजलेले होते ते पण टाकले आणि इथे पनीर आहे ना थोड्याशा तेलामध्ये आता चांगलं फ्राय करून घेते. वाटण पण चांगलं असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आज मी वाटणामध्ये ना कांदा थोडा कमी वापरला कारण पूजाला ना जळजळ होते, त्यामुळे मग यामध्ये मी काजू आणि बदाम जास्त टाकले म्हणजे तिला जळजळ होणार नाही. तर हे वाटण आता ह्या तेलामध्ये ना छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. तर पनीरच्या भाजीच्या रेसिपीज मी माझ्या सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेल्या आहे, इंस्टाग्रामवरती पण रील टाकलेला आहे, तर तिथेही तुम्ही बघू शकता. पण म्हटलं चला रोजच्या भाज्या मी काय करते तुम्हाला दाखवत असते, तर नक्की करून बघा. या प्रकारे खूप छान झालेली होती आजची पण भाजी. फक्त टोमॅटो ना लाल घ्या, मी थोडासा कचरट घेतल्यामुळे भाजी ना थोडीशी आंबट आंबट लागली होती. तर चला आता गॅसवरती मी दुसरा पॅन ठेवते कारण ही कढई मला छोटी वाटेल असं वाटलं, म्हणून मग मी पॅनमध्ये आता वाटण काढून घेतलं आणि त्यामध्येच मसाले वगैरे टाकते.
तर मसाले सर्व काही आपले घरगुतीच आहे. पाव चमचा हळद पावडर टाकली आणि 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे किचन किंग मसाला टाकला, 1 चमचा धना पावडर. तर हे सर्व काही मसाले छान असे तेलामध्ये वाटणामध्ये परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये तुम्ही पाणी किंवा दूध ॲड करू शकता. तर मी थोडंसं दूध टाकते. दुधामुळे पण भाजीला आहे ना छान मस्त टेस्ट येते. तर आता हे सर्व काही चांगलं परतवून घ्यायचं आणि गरजेनुसार आपल्याला भाजी जशी पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. तर मी खूप जास्त पातळ काही करत नाही आहे, थोडीशी थिक म्हणजे घट्टच बनवते, मुलांना पातळ नाही आवडत. तर थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलं. भाजीचा रंग थोडासा पिवळा दिसतोय कारण यामध्ये मी ना कलरची जी तरीची बेडकी मिरची पावडर आहे ना काश्मीरी, ती काही मी टाकली नाही, तर अशीच करते. आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. भाजीला तेल पण मी कमीच वापरले आज, कारण राहुलला खूप जास्त तेलकट भाजी खायची नाही म्हणून. तर भाजी आता 5-1 मिनटं उकळू देते, म्हणजे ग्रेव्ही चांगली शिजू देते. त्यानंतर शेवटी यामध्ये पनीर घालायचं. तर थोडंसं पनीर मी ठेवलं होतं वरतून किसून टाकायला. पनीर वरतून किसून टाकल्यामुळे भाजीला अजून पण छान मस्त टेस्ट येते भाजीच्या ग्रेव्हीला. तर 5-10 मिनटं आता भाजी शिजल्यानंतर यामध्ये लगेच पनीरचे तळलेले काप पण टाकले आणि अशा प्रकारे आपली ही मस्त पनीरची भाजी झालेली आहे. तर खूप मस्त झाली होती, नक्की करून बघा. बाजूला राईस पण झालेला होता, एकदम छान असा मोकळा. घट्ट झाली का थोडीशी?
नाही, हॉटेलसारखी झाली आहे एकदम. मला खायचं नाही ना 4-5 महिने हॉटेलचं, त्याच्यामुळं <laughs> हॉटेलपेक्षा भारी भाजी केली आहे.
म्हणून चला, पूजाला पनीरची भाजी खायची होती. सर्व काही स्वयंपाक माझा झालेला आहे आणि मी थोडीशी फ्रेश झाली, रेडी झाली. मला जायचं आहे मार्केटमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल कुठे चालली आहे मी. तर आजचाही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. थोडीशी शॉपिंग पण करायची आहे पूजासाठी, माझ्यासाठी, तर त्याच्यासाठी मार्केटमध्ये जायचं आहे.
आणि मी पण सोबत येते हो.
हां, पूजा पण म्हणते की मी पण येते सोबत तुझ्या, थोडंसं मला पण फिरायला मिळेल मोकळं
थोडं. परत कधी जाईल मी गावामध्ये 15-20 म्हणजे महिना दीड महिना जाते का नाही, आता जाऊ शकते. तर चला या सगळ्यांनी मस्त पनीरची भाजी खायला.
अजून घे ना, एवढी एवढीच घेतली.
माझ्यासोबत मी ना लागल्यावर घेईल ना, मग मला परत ऍसिडिटी होते त्याच्यामुळे.
जाय जाय. चला आता मी पण थोडंसं खाऊन घेते आणि नंतर मग पुन्हा तुमच्याशी बोलते. चला, आजच्याच होईल का रिकामं घर राहुल? होईल. अजून एवढे द्यायची बाकी आहे ना,
बाहेर ठेवलेले.
बाहेर पण ठेवले. मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की आज मला किचनची साफसफाई करायची आहे, पण आज काही करता आली नाही, कारण आहे ना अजून बराच पसारा आहे घरामध्ये, कारण किचनची सर्व काही भांडी वगैरे घासायची, तर त्यासाठी मी एका ताईंना पण माझ्या मदतीला बोलावलं आहे, तर त्या पण उद्याच येणार आहे. त्यामुळे मग म्हटलं चला उद्या सकाळी सकाळी किचनची साफसफाई करायला घेऊ. आज हे पूर्ण हॉलमध्ये जे बॉक्स आहे ना, हे जागोजागी बॉक्स पडलेले ते सर्व बाहेर जातील, म्हणजे कुरिअर सेंटरमध्ये जातील, घर रिकामं होईल. त्यानंतर मग साफसफाईला सुरुवात करेल. आता उद्या आहे एकादशी आहे का गं पूजा? आणि वसुबारस पण एकादशीलाच आहे का? तर उद्यापासून दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. उद्यापासून आपल्या दिवाळीला सुरुवात होते. तर सर्वांना ही दिवाळी आनंदाची, भरभराटीची, सुखासमृद्धीची जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आता माझी ही दिवाळी तर जरा उशिराच चालू आहे. तर म्हटलं उद्या सकाळी ना 12 किंवा 2-3 पर्यंत सर्व घराची क्लिनिंग करून घेईल, म्हणजे संध्याकाळी दिवे लावायला आणि पूजन करायला, कारण वसुबारसची पूजा मांडावी लागते. त्यामुळे मग म्हटलं उद्याचं आपण सर्व काही आवरून घेऊ. जमलं तर हॉल पण आवरणार आहे. किचनचं सकाळी लवकर आवरून घेऊ, दुपारी हॉलचं आवरून घेऊ, मागे बेडरूमचं थोडंफार आहे ते. तर म्हटलं उद्याचं सर्व काही ते करेल मी. आज तर आता बाहेरची कामं आहेत 2-4, ती करून घेते. चला आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये
शॉपिंग करायला.
<laughs>
दिसतंय
हे पाय किती बॉक्स इथं ठेवले,
एक एक बॉक्स बाहेर आणतोय ना तो.
हा ना, सर्व बॉक्स आणून राहिलाय. आम्ही ना दुपारच्याच वेळेला मार्केटमध्ये आलो, पण खूप कडक ऊन असल्यामुळे ना मार्केट पण असं सुन्न दिसत होतं. फार जास्त गर्दी नव्हती मार्केटमध्ये. दिवाळी सणासाठी मार्केटमध्ये ना सगळीकडे पंती, दिवा, सर्व काही आकाशकंदील असे विक्रीसाठी लावलेले होते. तर इथे मला आहे ना खूप छान मस्त दिवे दिसले, पंती, सर्व काही छोटे छोटे बोळकुळे सर्व होते. देवीच्या छोट्या छोट्या मूर्ती पण होत्या. तर म्हटलं चला मस्त पंती घेऊ. तर रेड कलरमध्ये आणि चिनी मातीच्या पण होत्या. तर चिनी मातीच्या जरा ते महागच सांगत होते, 50 रुपयाला 2. त्यामुळे मग मी त्या काही घेतल्या नाही, मला आवडल्या तर होत्या, पण म्हटलं चला आता माझ्याकडे जुन्या पंती पण भरपूर आहे, पण म्हणतात ना दरवर्षी नवीन पंती घेतल्याच पाहिजे, थोड्या का होईना, म्हणून मग मी आहे ना ह्या काही घेतल्या नाही, ह्या जरा महाग होत्या म्हणून. दुसऱ्यावाल्या आहे ना लाल कलरमध्ये, तर त्याच मग मी 1 डझन घेतल्या. आणि चूल पण घ्यायची होती मला, पण म्हटलं नंतर घेऊ. तिथली चूल काही मला इतकी आवडली नाही. पूजेमध्ये चूल पण ठेवत असतात आणि महालक्ष्मीची मूर्ती पण म्हटलं नंतरच घेऊ आपण. पुढे आल्यानंतर फार ऊन होतं, त्यामुळे मग मला आहे ना ऊसाचा रस प्यावासा वाटला. मार्केटमध्ये आल्यानंतर मी ऊसाचा रस बघितल्यानंतर नक्कीच पिते. तुम्हाला माहितीच असेल उन्हाळ्यामध्ये तर बऱ्याच वेळेस मी मार्केटमध्ये आल्यानंतर रस पिल्याशिवाय काही घरी जात नाही. तर पूजाला काही प्यायचा नव्हता, पण मग मी तिला बोलली की मला प्यायचा आहे, तू पण पी. तर तिने ना अर्धाच ग्लास पिला, कारण तिला लस्सी प्यायची होती, तिला लस्सी फार आवडते. तर ती बोलली की मी पुढे गेल्यानंतर मम्मी लस्सी पेईल. पूजा आणि मी बऱ्याच दिवसांनी आम्ही दोघी शॉपिंगला आलो, कारण तिला पण घरामध्ये सारखं बोर होतं. तर म्हटलं चला आपल्यासोबत तिचा पण थोडासा टाईम स्पेंड होईल. तर पुढे आल्यानंतर बरीच गर्दी दिसली मला मार्केटमध्ये आणि जागोजागी छान अशा ह्या महालक्ष्मीच्या देवाईच्या मूर्ती, करगोटे, शिरई सर्वच काही विक्रीसाठी होतं. तर रस्त्याने आम्हाला एक मिक्सरचं शॉप दिसलं. तर मला आहे ना बऱ्याच दिवसांपासून आहे ना ज्यूस करण्याचं छोटंसं मिक्सर पाहिजे होतं. तर मी त्या दादांना विचारत होते की छोटंसं पाहिजे मला, ते पण चार्जिंगवालं. तर मग त्यांनी मला दाखवलं. तर हे बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं. मी ना ऑनलाईन पण हे बघत होते, पण ऑनलाईन जरा मला स्वस्त वाटलं आणि इथे जरा महाग वाटलं. इथे मला 2500 रुपये सांगितले, पण कंपनी चांगली होती, बॉस कंपनी होती आणि ब्रँडेड होतं. तर ते मला दाखवत होते, सांगत होते त्याबद्दल माहिती. कधी कधी काय होतं, आमच्याकडे ना अचानक लाईट जाते आणि मग काही वाटणं वाटायचं असलं तर फजिती होते. त्यामुळे मग मी हे घेते. आणि माझं मिक्सर जे आहे ना त्याला बरेच वर्ष झालेले, 17-18 वर्ष झाले. तर फूड प्रोसेसर घेतलेलं होतं मी, पण त्याचं बाजूचं भांडं आहे ना ते काही आता चालत नाही, खराब होतं आहे, त्याचा बेल्ट खराब झालेला आहे. म्हणून मग मी हे चार्जिंगचं घेतलं आहे. तर इथे बटन दिलेले आहे, बटन दाबल्यानंतर ते चालू होतं. तर छान आहे, पण मला त्याचा रंग काही आवडला नाही, मला ब्लॅकमध्ये पाहिजे होतं. आणि कांदा चॉपरसुद्धा इथे मला मिळालं. तर हे पण बटनवरतीच आहे, चार्जिंगवरतीच आहे. माझ्याकडे जे कांदा चॉपर होतं ते खराब झालं, तर त्याला जरा जोर लावायला लागायचा, ते असं प्रेस करावं लागायचं किंवा मग दोरी ओढावी लागायची. तर मी ते दोन्ही पण घेतलेलं होतं, ऑनलाईनच घेतलं होतं मीशोवरून. तर मला हे खूप आवडलं. हे पण मी ऑनलाईन बघितलं होतं. हे पण छान ब्रँडेड कंपनीचं होतं. तर एकदम हेवी आणि दणकट मजबूत होतं. हे मला त्यांनी 950 रुपयाला सांगितलं. तर यामध्ये आपण कांदा, टोमॅटो, शिमला मिरची किंवा लसूण, अद्रक एकदम असं बारीक करून भाजीला वापरू शकतो. तर तेही मला दोन्ही पण आवडले. पण मग मी बोलली की शॉपिंग करू आणि नंतर घेऊ आपण. तर घेतलं काही नाही, मी फक्त बघितलं. आम्ही एका शॉपमध्ये आलो इथे पवारांच्याच. तर खूप गरम होत होतं. बाहेर आल्यानंतर मी फॅनसमोर उभी राहिली. आणि पूजासाठी ना काही शॉपिंग करायची होती, तर तिला काही गाऊन वगैरे लागत होते, स्कार्फ वगैरे, बऱ्याच बारीक सारीक गोष्टी आम्हाला घ्यायच्या होत्या. म्हणून मग आम्ही या शॉपमध्ये आलो, कारण 2-3 दिवसामध्ये जर तिची डिलिव्हरी झाली तर मग तिला जे काही लागत होतं ते घ्यायचं होतं आम्हाला. म्हणून मग इथे आम्ही आता गाऊन वगैरे बघतोय. तर जो गाऊन तिने हातात घेतलेला आहे ना पूजाने, त्याची प्राईजच 1000 रुपये होती. खूप महाग होता तो. तर मग तिला बोलली की दुसरे दाखव. तर मग त्या मुलीने बरेच आम्हाला गाऊन दाखवले, छान छान दाखवले. हा जो मरून रंगाचा दाखवला ना, तर तो पण 650 रुपयाला होता. मी नाशिकलाच गाऊन घेत असते शालीमारला, तर हाच कपडा असतो, पण तिथे प्राईस जरा कमी असते, 400 किंवा 450. पण तेच गाऊन सिन्नरला आमच्याकडे 650-700 रुपयेपर्यंत मिळतात. पण आता नाशिकला जायला काही मला इतका वेळ नाही, त्यामुळे पूजाला बोलली की इथूनच घेऊन टाकू आपण. तर बरेचसे पॅटर्न आम्ही बघितले गाऊनचे. तर हाही मला आवडला, थोडासा ब्लॅक होता आणि त्यावरती क्रीम कलरची डिझाईन होती. तर तो एक घेतला आम्ही गाऊन. तर छान होते, कपडाही छान होता, कॉटन काही नव्हता, वेगळाच कपडा होता, आकसणारा नव्हता. मलाही दोन घेतले आणि तिलाही दोन घेतले. तर मी जो हातात घेतलेला आहे तो जरा महाग होता, 1000 रुपयाचा एक होता, तो काही मी घेतला नाही. घे.
चार चार तीन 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 झाले आता, हा चौथा आहे.
चार घेतले.
हा पण द्यायचं ना.
त्यानंतर मग पूजाला आहे ना कानाला बांधण्यासाठी ना स्कार्फ बघत होते इथे मी. तर छान अशा मऊ आणि सॉफ्ट होत्या. तर तिला बोलली की हीच घे, 225ला एक होती, पण कपडा जरा छान होता. तर तिला हा आवडला. ती टोपी मग मागत होती, तिथे काही टोपी नव्हती. तिला वाटलं कान बांधायचे तर टोपीचं घालून घेऊ आपण. तर तिला बोलली की टोपी वगैरे काही नको, हेच तुला कानाला बांधावं लागेल डिलिव्हरीनंतर, तर हवा वगैरे लागू नये म्हणून कानाला. तर तिला मग हा आवडला स्कार्फ, तर तिने तो घेतला. त्यानंतर मग मला आहे ना स्वेटर घ्यायचं होतं. तर मी कधी स्वेटर घेत नाही, खूप वर्षांनी मी स्वेटर घेते. तर हे स्वेटर म्हणजे जॅकेटच आहे, तर मी तेच बघत होते, कारण मला उलनचं वगैरे किंवा ते चमकवाला अजिबात आवडत नाही, असं सॉफ्ट आणि मऊ कापडाचं आवडतं. म्हणून मग मी त्यांना बोलली की अशा प्रकारचंच दाखवा मला, कारण सकाळी सकाळी खूप थंडी वाजते आंघोळ केल्यानंतर. मी रोज एक तास आहे ना कोवळ्या उन्हामध्ये बसत असते.
नाही ना, हे पाहिजे थोडंसं थोडं ढगळत आहे ना, प्लेन लावल्याने फिट्ट होईल मला परत.
XXL लागेल का? हे XXL आहे का?
हे बघा बरं.
पण हेच मापात वाटतंय.
पण मला असं फिट्ट फिट्ट दाबल्यासारखं झालं ना, मोकळं.
हे बघा, कलर पण छान आहे, छान विदाऊट कॅप आहे.
कलर नको तो पिवळा.
हा बघा, विदाऊट कॅप, मरून कलर छान वाटतो.
हा कलर छान होता. याच्यात नाही.
हे बघा, हा पण छान आहे.
वाटतं वापरून वापरून सैल होईल हे.
हे बघा ना,
हा, ब्लॅक मध्ये पण छान.
कापड पण छान आहे असं वेलवेट.
मम्मी, हा छान आहे, मस्त आहे ग, खूप सॉफ्ट आहे.
एवढंच आहे हे. वेलवेट आहे ते पूजा.
795.
वेल्वेट आहे ना मग.
वेलवेट आहे.
पण छान वाटतं ते घातल्यानंतर.
मला ते नको, गळा बांधील नको. गळा डायरेक्ट पॅक आहे त्याचा, नको मला गळा असा मोकळा लागतो.
असं लूजर हे इतकं लुजर आहे ना. मग इथपर्यंत चेन नाही, असं करून घ्यायचं आणि घालून बघा, ट्राय करू मग.
नको तर. वरपर्यंत चेन हे लय छोटं वाटतंय मला, मोकळं पाहिजे मोकळं.
Collar collar.
असं हे यात हे कॉलर नसलेलं नाहीये.
नाही नाही,
पूजा इकडं बघ, पूजाला हे आवडलं पण मला अजिबात आवडलं नाही.
छान दिसतंय, मस्त वाटतंय.
आवडलंय का तुला? पण कलर आहे का याच्यात?
नाही ना, कलर नाही त्याला.
आणि मला हे आवडलं, मरून कलर.
ऐक ना, मला कॉलर पाहिजे ग.
कॉलर मध्ये
एक दोन वेगळे.
ब्लॅक पण छान होतं, पण रोज रोज ब्लॅक घालावं लागेल मला.
नाही, हे छान आहे.
हे छान आहे, हे आवडलं मला.
हे डन कर आता. कॉलर मध्ये अजून दाखव ना कपडा.
आणि छान आहे, असं मऊ आहे, असं सॉफ्ट आहे, टोचणारं नाही आहे. मला असे आवडत नाही उलनचे, तर मग मी हेच घेतलं माझ्यासाठी. 600 रुपयाला हे, 595 प्राईस आहे याची. हे बघा,
माझं स्वेटर घेऊन झालेलं होतं आणि पूजालाही स्वेटर घ्यायचं होतं. तर इथं ती बघत होती, बऱ्याच व्हरायटीमध्ये तिला दाखवलं. तर हे आवडलं तिला, पण थोडंसं लाँग होतं. त्यानंतर मग तिने दुसरं एक घेतलं आहे, तर मी ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल. खूप छान आहे, तिला आवडलं ते.
Thank you, तुम्ही आमच्या दुकानाला भेट दिली त्याच्याबद्दल. एवढी शॉपिंग केली त्यांनी. Thank you.
अजून करायची ना बाई.
या ना मग, तुमच्यासाठी आम्ही.
अजून म्हणजे अजून स्वेटर घ्यायचंय पूजाच्या पप्पांना.
हो, घ्या घ्या घ्या, स्वेटर घ्या, काय काय घ्या, आमच्या दुकानाला भेट देत राहा, येत राहा, येत जा, येत जा, नक्की मला भेटत जा.
आम्ही कायम येतो इथे साड्या वगैरे घ्यायला. हा.
आता आम्ही जेंट्स स्वेटर बघतोय पूजाच्या पप्पांसाठी. तर त्यांनी सांगितलं की आलेला आहे स्वेटर, गाठ वगैरे फोडायची बाकी आहे, तुम्ही 4-5 दिवसांनी या म्हणून. मग आम्ही ठीक आहे बोललो आणि तिथून मग बिल वगैरे करून पुढे आलो. तर पूजाला लस्सी प्यायची होती. समोरच सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं मंदिर पण होतं. तर पूजाने लस्सी पिली. इथली लस्सी तिला आवडते आणि मी काही घेतली नाही, कारण मला आंबट खायचं नाही सध्या, युरिक ॲसिड वाढलं होतं माझं त्यामुळे. पुढे आल्यानंतर इथे ना छान मस्त हे रांगोळीचे कलर होते. रांगोळी संपलेलीच होती घरची, तर म्हटलं चला 4-5 रंग घेऊ रांगोळीचे. दिवाळीचे दिवस म्हटले तर रांगोळी काढावी लागते दरवाजासमोर. तर रांगोळी घेतली आणि राहुलला कॉल केला होता, कारण पूजाला पण आता रस्त्याने चालायचा जरा कंटाळा आला होता. तर तिला राहुलसोबत मी गाडीवरती काढून दिलं. आणि हा व्हिडिओ पण इथेच संपवते. आम्ही काय काय शॉपिंग केली ही सर्व काही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. पण हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.